सहकार क्षेत्रात अग्रगण्य असलेली कै नारायणराव पवार नागरी सहकारी पतसंस्था घेऊन आली आहे सोने तारणावर आकर्षक 9% इतका व्याजदर, तसेच 10 ग्रॅम सोन्यावर 61,000 रुपयेपर्यंत कर्ज. या सुवर्णसंधीचा लाभ घेण्यासाठी आजच भेट द्या कै नारायणराव पवार नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित, येवला. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. लासलगाव व निमगाव वाकडा येथील प्रतिष्ठित नागरिक व माजी सरपंच यांच्या विरोधात एका महिलेच्या नावावर फेसबुकवर बनावट अकाउंट उघडून बदनामीकारक पोस्ट व्हायरल केल्याचा आरोप करत या बदनामीकारक पोस्टच्या निषेधार्थ नागरिक व सर्वपक्षीय पदाधिकारी यांनी एकत्र येऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून ते पोलीस स्टेशनपर्यंत मोर्चा काढत निषेध व्यक्त केला. यावेळी लासलगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भास्कर शिंदे यांना निवेदन देऊन संताप व्यक्त करण्यात आला. एका महिलेच्या नावाने फेसबुकवर बनावट अकाउंट तयार करत बदनामीकारक मजकूर पोस्ट करणाऱ्या संबंधिताचा शोध घेऊन त्याला अटक करावी, अन्यथा उद्या गाव बंद करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला आहे. SK9 Yeola न्यूजसाठी दीपक सोनवणे, लासलगाव.
काल फेसबुकच्या माध्यमातून आदरणीय जयदत्त होळकर व त्यांच्या सहकाऱ्यांवरती अत्यंत खालच्या पातळीवरती पोस्ट लासलगावमध्ये व्हायरल झालेली आहे. असं सांगण्यात येतं की कोणीतरी फेक अकाउंट खोलून ही पोस्ट व्हायरल केलेली आहे. आज मोठ्या संख्येने एक आक्रोश घेऊन लोक पोलीस स्टेशनला निवेदन घेऊन आले होते की अशा विकृतींना ताबडतोब अटक करावी. अशा विकृतींच्या पाठीमागे कोणी आहे का? यामागे काही राजकारण समाजकारण शिजतंय का? अशी शंका सर्वत्र व्यक्त केली जात आहे. तरी आम्ही माननीय शिंदे साहेबांना निवेदन दिलं व त्या व्यक्तीस ताबडतोब अटक करावी, अन्यथा गाव बेमुदत बंद ठेवण्यात येईल असा इशारा दिलेला आहे.
सेवा मोटर्सचे अधिकृत विक्रेते प्रियंका पाईप मोटर्स अँड मशिनरीज. आमच्याकडे सर्व प्रकारच्या 3 HP ते 12 HP single phase, two phase व थ्री फेज चालणाऱ्या सर्व मोटर्स मिळतील. नवीन वर्ष विशेष ऑफरसाठी आजच भेट द्या. स्क्रीनवरील नंबरवर आत्ता संपर्क करा. प्रियंका pipe Motors and machineries, Patoda road, सबस्टेशनजवळ, येवला.